पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात दोन हजार सत्तेचाळीसच्या आत्मनिर्भर, मजबूत आणि विकसित भारत घडवण्याचा पाया रचला आहे, असं माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अंत्योदय, सबका साथ सबका विकास, सेवा, सुशासन, गरीब कल्याण आणि देश प्रथम या चतुःसूत्रीच्या आधारावर रालोआ सरकारनं यशस्वी अकरा वर्ष पूर्ण केल्याचं ते म्हणाले. या प्रवासात गरिबांचं मोठ्या प्रमाणात सबलीकरण झालं असून डीबीटीद्वारे गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या खात्यामध्ये विना गळती त्रेचाळीस लाख कोटी रुपये जमा झालेत. यामुळे देशातील तीस कोटी जनता गरिबीतून बाहेर आली आहे, असं ते म्हणाले.
डिफेन्सची अनेक उत्पादनं देशात सुरू झाली. डिफेन्स खरेदीतला भ्रष्टाचार समाप्त झाला. दलाली सगळीकडची समाप्त झाली. अकरा वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप विरोधी पक्षाचा एकही सदस्य एकाही मंत्र्याविरुद्ध करू शकला नाही. हे सगळ्यात मोठं यश आहे असं मला वाटतं. त्यानंतर एक पारदर्शिता आली, एक डिजिटल क्रांती झाली आणि त्या डिजिटल क्रांतीमधून आज रोज साठ कोटी व्यवहार फोननी लोक पैसे देतात. जग आश्चर्यचकित होतं, कारण कुठल्याही जगातल्या देशाला हे जमलेलं नाही.